आपण चाललेलो आहोत कुठे तर GOA. तिकीट नव्हती प्रतीककडे, चलान कापलेलं आहे टीसीने. All time favourite photo
Karmali, कर्माची फळे इथे भेटतात.
आता घातली असती बाई रे बाई. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव अर्थातच तुम्हाला माहिती असेल PRADNESH PAWAR VLOGS. आणि मित्रांनो, गरमी गरमी जसा की तुम्ही ब्लॉग बघितला, गरमीची ट्रिप आपली झाली आहे, समर ट्रिप, जी की मगाशी ह्याच्या आजचा ब्लॉग होता. फॅमिलीसोबत गेलेलो मी कुठे, विलाला. आता ते विलाचा ब्लॉग मी टाकला होता. आणि आता मात्र सगळ्यात आयकॉनिक आणि सगळ्यात बेस्ट ब्लॉग, म्हणजे ही जर्नी वेगळीच असणार आहे. म्हणजे तुम्हाला काय सांगू, एक नंबर. तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल कुठे जाणार आहोत, काय सगळं सिक्रेट नाही, बट तरी पण एकदम मस्त जोरात प्लॅन झालेला आहे. आणि आपण चाललेलो आहोत कुठे तर GOA. आणि मित्रांनो, एकदम व्यवस्थित पद्धतशीर प्लॅनिंग सोबत आपण सगळे मित्रांसोबत जाणार. पहिली गोष्ट तर मित्रांसोबत जाणार आहोत, म्हणजे बऱ्याचशा सगळ्या टीनेजर लोकांचा आणि सगळ्या पोरांचा, म्हणजे एक तो काइंड ऑफ असा एक मॅनिफेस्टेशन असतं की बाई मित्रांसोबत GOAला जायचं. तर तो प्लॅन आमचा आता होत आहे. आणि कोण कोण असेल तर पुढे तुम्हाला सगळं समजेलच. आणि हा डे वन असणार आहे. आणि आता मी सध्या घरी आहे, फटाफट रेडी वगैरे झालेलो आहे. आता रात्रीची ट्रेन आहे. आता रात्रीची ट्रेन, आता झालं कसं, आमचा अचानक प्लॅन झालेला आहे. अचानक म्हणजे थोडा पंधरा दिवसाआधी असा अचानक थोडा थोडा करा असा प्लॅन झालेला होता. आणि नंतर काय, आता ट्रेनच्या तिकीटच नाही, कारण की मे महिना ऑफकोर्स ट्रेनच्या तिकीट असतात, लक्झरीच्या तिकीट नाही, आणि जे लक्झरीच्या आहेत ते एकदम सगळे कॉस्टली आहेत, तर ते पण नाही. आता आमच्याकडे ऑप्शन फक्त राहिलेलं आहे जनरल डब्याने जाणार. <laughs> जनरल डब्बा रात्री कोकण कन्याची जी ट्रेन आहे, कोकण कन्या किंवा मँगलोर एक्सप्रेस, किंवा ट्रेनचं मी सांगेलच कशाने जाणार आहोत. तर तो एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स असणार आहे की आम्ही जनरलने जाणार आहोत GOAला. आणि GOAवरनं जे काय असणार पूर्ण आयटिनरी आपली व्यवस्थित, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता पुढे जाऊया, कोण कोण असेल तर तुम्हाला समजेलच. फटाफट जाऊया, लेट होतोय आम्हाला. बाकी सस्पेन्स काय ठेवणार नाही आम्ही, जे काय असेल तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये भेटेलच. तर मित्रांनो, बॅग बघा माझी, अगं बाई एवढी मोठी बॅग झाली आपली, काय समजत नाही. एक पाच दिवसासाठी चाललो आपण, एवढी बॅग झाली आणि ही साईड बॅग झाली ती वेगळी. फटाफट जाऊया तिथे जोगेश्वरी स्टेशनला, आपला मित्र वाट बघताय, कोण असेल तर तुम्हाला समजेलच. आता फटाफट जाऊया तिकडे आणि पुढचा प्रवास आपण सुरू करूया. Let's go.
The night is young, we go, it's strong till dawn. Up all night till the morning comes, we love it so. We go, it's
तर मित्रांनो, ट्रेनमध्ये बसून आपल्याला आठ ते नऊ तासाच्या वर झालेलं आहे आणि मी काल नंतर काही दाखवलं नाही, कारण की पहिली गोष्ट तर आमची जनरल तिकीट होती, जसं की तुम्हाला मी सांगितलं. जनरलसाठी एवढी लाईन होती ना, जसं की तुम्ही बघितलं याच्या आधीच्या व्हिडिओ मी दाखवलं की सगळे जनरलसाठी फटाफ म्हणजे एवढी लाईन होती, लांब लचक लाईन होती आणि बसायला पण मला भेटलं नाही, म्हणजे पूर्ण कंजेस्टेडमध्ये बसलो आम्ही. कसा कसा बसलो ते आम्हालाच माहिती. आणि बाकी सगळं बोलण्याच्या आधी मी पहिली तुम्हाला दाखवत देतो की आपल्या ट्रिपमध्ये आपल्या ट्रिपमध्ये कोण कोण असणार आहे सगळं तुम्हाला दाखवून देतो. सर्वात पहिले पाहुणे माने the boy आणि निहार पण आपल्या सोबत आहे आणि असा अजून एक पाहुणा आहे अनएक्सपेक्टेडली आपल्या सोबत आलेला आहे, आपण बघू शकता. हा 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 प्रतीक भोसले. तर आपण तिघ म्हणजे ते तिघ आणि मी, आपण चौ फक्त चौघच असणार आहोत. चौघांची म्हणजे छोटा ग्रुप आणि व्यवस्थित आपण GOA ट्रिप करणार आहोत, तर खूप मजा येणार आहे पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट तर काय आलं की पहिली गोष्ट एक्सपिरियन्स, म्हणजे जनरलला आमचा पहिला एक्सपिरियन्स होता आणि तिकीट कन्फर्म नाही, कन्फर्म म्हणजे रिझर्वेशनची तिकीट नव्हती आमची, जनरलने आम्ही काढलेली. आलो आणि एवढी जागा ना म्हणजे बसायला पण जागा नाही, एवढं आकडून आकडून तुम्हाला दाखवतो लिटरली. बघा हा पॅसेज होता. आता ऍक्च्युली कणकवली वगैरे झालेलं आहे, रत्नागिरी गेलेले आहे, म्हणून आता जरा जागा तरी झालेली आहे. पहिल्या तेवढी पण जागा नव्हती, पहिला एवढं कचाकच भरले होते ना, हा जो पॅसेज होता ना पूर्ण भरलेला होता. नियर एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स म्हणजे काय, इथे बसून बसून आमची पाठ दुखली, उभे राहून पाय दुखले.
माने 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 तरी व्यवस्थित बसला होता. आल्या आला भाई इकडे बघ, इथे डायरेक्ट बसला, स्थायिक झाला. सीएसटी ला
अरे मी आठ तास तिकडे बसलो म्हणजे
सीएस सीएसटी ला बसला तो डायरेक्ट आता रत्नागिरी गेला तर डायरेक्ट उठलाय भैया. रत्नागिरी पण नाही, कणकवली ना, कण कणकवलीला उतरा.
कणकवलीला होतो, रत्नागिरीला होतो.
आणि भाई आपले प्रतीक भाऊ तर काय डायरेक्ट रत्नागिरीला चढले आहेत. स्वागत समारंभ झालेला आहे प्रतीकचा. तिकीट नव्हती प्रतीककडे, चलान कापलेलं आहे टीसीने. दाखव पावती, दाखव पावती दाखव. हे बघा दोनशे नाही तीनशे पंच्याहत्तर रुपये कापलेले आहेत. म्हणजे लिटरली आम्ही तिकीट काढली दोनशे वीस मुंबई टू GOA आणि ह्याला रत्नागिरी टू GOA फक्त पडली तीनशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो असं विदाउट तिकीट चढत जाऊ नका, तिकीट काढा नाही तर भाषा लागतात. आता आपण थोडाच वेळ पोहोचू, कणकवली आपण पार केलेलं आहे आणि आपण आता उतरणार आहोत, करमाळीला उतरणार आहोत. तर करमाळीला उतरूया आणि पुढचा काय कार्यक्रम असेल तुम्हाला बघायला भेटेलच, व्हिडिओ पूर्ण बघा. फायनली उतरलो आम्ही करमाळीला. आणि आता सीन कसा झाला आहे की आम्हाला ॲक्च्युली थिवीपासूनचा शेड्यूल माहिती होता की तिकडे स्कूटर वगैरे आम्ही रेंट करणार होतो. इथलं आम्हाला काहीच नाही माहिती आहे की कुठे यायचं ते.
भारी स्टेशन आहे ना.
आणि हे बघा पद्धतशीर पब्लिक बघा आपली, हे बघा हे बघा हे बघा.
मगर दाखव त्यांना.
आणि हे बघ,
दिब दिब
अरे पवई लेक आहे भावा.
दिब दिब मगर आहे.
हा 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 ही बाई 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 ही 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 मगर आहे.
काना आहे ना आपला.
पवई लेक पवई लेक पवई लेक.
<laughs> हा तर ठीक आहे, आपण थोडं बाहेर जाऊया आणि आधी जरा रिसर्च करूया की कसं स्कूटी वगैरे कशी भेटते, कारण की आमचा जो हॉटेल स्टे आहे ना तो ॲक्च्युली कलंगूटला आम्ही घेतला.
हे हवा तो आयलंड बघ, गाबोरो आयलंड.
तर कलंगूट जवळपास इथून तेवीस किलोमीटर आहे. तर आम्ही ते स्कूटर ड्राईव्हने जाणार आहे, म्हणजे तिकडे पण स्कूटर चालवू आणि रिटर्न करताना पण इकडे आम्हाला येऊन इझी पडेल. फुकट लोक नुसते नावं ठेवत असतात. एक तर गॉगल आणला नाही आणि मी एवढा एक्स्ट्रा आणला, मला माहिती आहे कोणतरी फुकट छंद असणार जो गॉगल आणणार नाही, आणि आणलाय.
गॉगल बिगल कोण आणतंय?
हा ऐक ऐक आणलाय तरी पण
पावसाचं वातावरण झालं म्हणून गॉगल आणलेला मी.
कसला पावसाचा GOA मध्ये कसला पावसाचं वातावरण भावा, आणलाय तरी पण नावं ठेवतोय. हा माने माने the boy.
अरे लय मोठा होतोय फेसला.
आम्ही पाठून एकदम फूडपर्यंत चालत आलो. कशासाठी माहिती आहे? फक्त या बोर्डसाठी. आम्हाला बोर्डच्या ते फोटो काढायचा होता म्हणून आम्ही आलो. परत इथे फन फॅक्ट माहिती आहे काय की फोटो काढायला कोण आहेच नाही, पूर्ण खाली स्टेशन तिकडे हा बोर्ड आहे आणि आम्ही इथे आलोय. आता आम्हाला सेल्फीनेच काम चालवायला लागणार आहे.
कर्माळी कर्माची फळे इथे भेटतात. ही हातात ठेव तुझी छोटी.
ऑल the way मित्रांनो स्कूटर घेतलेली आहे, आपण बघू शकतात तेच पेपर वर्क्स वगैरे चाललेले.
तुझं हेल्मेट बघ.
निहार the boy कसा वाटतोय बघ तो हेल्मेट वरती.
अरे भाई मी बलक लावा पण घातलाय हे हेल्मेट कुठे आपण.
तर मित्रांनो स्कूटरवरती जाऊया फटाफट. आपला हॉटेल आहे कलंगूटला आणि कलंगूटला तुम्हाला कलंगूटला आम्ही तिकडे चेकिंग केली हॉटेलची. स्कूटरने फटाफट जाऊया, जवळपास थोडा अंतर आहे तिकडे, तिकडे जाऊया फटाफट, चेक इन करूया आणि हॉटेलमध्ये जाऊन मी तुम्हाला हॉटेलचा टूर देतो.
The night is young, we go, it's strong till dawn. Up all night till the morning comes, we love it so. We go, it's strong for more. Let's get it on and rave all night long. We're the party pioneers. We will bring the fire when we go for a ride. Party pioneers. Things are going well, 'cause we are the party pioneers.
Mane भाऊ एकदम मोठा कारभार करतायत, व्यवहार चाललाय, प्रॉपर्टी डील चालली, प्रॉपर्टी डील.
ए पद्या तुझे दहा रुपये दे मागचे.
<laughs> एवढं आता रडू नको कॅमेरामध्ये एवढं.
हे मोबाईलच्या मागचे दहा रुपये तरी सुट्टी नाही तिथे.
अरे लवकर द्या. मित्रांनो आपली रूम झालेली आहे रेडी आणि सगळी पब्लिक आता आलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो एक स्टँडर्ड बेसिक रूम घेतली आम्ही, कारण की बजेट फ्रेंडली घेतली, कारण की रूममध्ये जास्त पैसे टाकून काय अर्थ नाही, कारण की जसंही रात्री फक्त तुम्हाला झोपायला यायचं आणि दिवसभर तुम्ही बाहेर फक्त फिरणारच आहे. तर तुम्हाला दाखवतो मी room tour. Mane the boy, इथून एंट्रन्स, हा तुम्हाला एक सोफा भेटेल, खाली रग भेटेल, हा बेड, हा बेड जरा एकदम चांगला वाटतो, म्हणजे कसं तुम्ही असं झोपलात ना तर जरा व्यवस्थित कारभार आहे.
ए माने चार्जिंगला लाव.
आणि त्याच्यानंतर जरा हे बघा बाथरूम बिथरूम पण जरा व्यवस्थित आहे, ठीकठाक. आणि ही आहे बाहेरची बाल्कनी, हे बघा बाल्कनी थोडी चांगली वाटते, म्हणजे रात संध्याकाळी वगैरे रात्री वगैरे कुठे बसून व्यवस्थित असं माहोल बनवू शकतो इकडे. हे बघा कशी वाटली भाई रूम?
रूम तर मस्त वाटले एकदम चांगलं झकास.
झकास. फक्त लाइटिंग थोडी कमी आहे ना, थोडा अंधार वाटतोय, म्हणजे फुटेज पण आता बघा ना, तुम्हाला फुटेज ना समजत असेल, थोडा डल वाटतंय.
लाइटिंग जरा कमी वाटत असं.
अरे हा तर नुसता झोपायलाच आलाय भाई, याला तर काय ना म्हणजे.
ए बाबा झोपलो नाही.
आणि प्रतीक काय बोलतो माहिती आहे काय? प्रतीक बोलतो की भाई काहीतरी डिनर बिनर मागव बोलतो, सकाळ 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 बोलतो तंदुरी बिंदुरी मागव बोलतो.
भाई सिक्स पॅक सिक्स पॅक्स पाठी बघ. अरे पाठी बघ सिक्स पॅक्स.
आहा हा, लवली. तर मित्रांनो, हा आहे आमचा हॉटेल, म्हणजे इकडेच आम्ही राहिलो आहे. हा त्याचा एंट्रन्स आहे आणि हे वरती असे दोन तीन माळे आहेत. ह्यांचा अजून एक होते हॉटेल, हा साईडला आहे. ॲक्च्युअली पूल आहे तो तिकडे त्या साईडला आतमध्ये आहे, म्हणजे पूल या हॉटेलमध्ये नाही, पूल त्या साईडला आहे आणि हॉटेल इकडे आहे. इकडे राहिलं आहे, नॉर्मल आहे, स्टँडर्ड रूम आहे, एवढं काय नाही, बजेटमध्ये आहे, बजेट फ्रेंडली आहे. पण नंतर आलो नाश्ता करण्यासाठी, नाश्ता करण्यासाठी या हॉटेलमध्ये आलो. पण सीन काय आहे, इथे सर्व्हिस एवढी स्लो आहे, म्हणजे काय सांगू. आम्ही त्याला बोलतोय पुरी भाजी आण, तो भाई आणतोय मसाला डोसा, ते पण आणतोय पंधरा वीस मिनिटांनी. आता अजून पंधरा वीस मिनिटं लावली. त्याला बोललो चाय आण, तर त्याने आता डोसाच्या आधी त्याने भाईने चाय आणली. म्हणजे काय समजतच नाही भाई काय करतोय तो. हे बघा, हे बघा, सगळे पब्लिक अक्षरशः वैतागली आहे. हे बघ, चाय पितोय आणि मसाला डोसाच्या उद्देशाने आलेला नाही, अं, हे पुरी भाजी.
पुरी भाजी काय
हे बघ माने, काय सर्व्हिस?
अरे काय इथे जेवणाचा पण पत्ता नाही, नाश्त्याचा पण पत्ता नाही.
भाई नाश्त्याला आलाय भाई, जेवणाचा टाइम झाला, काय समजत नाही. म्हणजे GOA ला एक हाय, म्हणजे काय काय म्हणजे सर्व्हिस असे नाही. आपल्या मुंबईला तर तिच्या आईला अन्नाकडे गेल्यावरती हा धडाधड धडाधड भाई खाऊन फटाफट भाई लगेच चायनीज वरून सर्व.
ना दोन मिनिटात चाय आणि डोसा सगळं देतो.
टुरिस्ट प्लेसला हेच आहे, खूप हळू चालतंय एकदम.
जल्दी उठो जल्दी.
ठीक आहे, आता बघू, आता ऍटलीस्ट टेस्ट तरी चांगली असेल तर थोडं वाटेल, ना तर मग काय असेल तर बघू.
साखरच नाही.
छोले भटुरे आलेले आहे. छोले भटुरे नाही, काय पुरी भाजी आहे.
पुरी भाजी आहे.
बघू आता ट्राय करून कसं आहे. यार गरम असेल ना, ट्राय करून बघतो मित्रांनो, तुम्हाला सांगतो कसा काय विषय आहे.
पाणी पण नाही.
मित्रांनो, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि नाश्त्याची क्वालिटी गुड म्हणजे होती, थोडी चांगली होती, पुऱ्या वगैरे थोड्या चांगल्या होत्या. पण भाजी मात्र त्याने एवढीशी दिली होती ना की तीन पुऱ्या त्या भाजीला कसे पुरणार सांगा मला. तर मग ते लोणच्या बरोबर खाल्ल्या आम्ही अक्षरशः. म्हणजे जेवणाच्या इकडे आहे थोडंसं, म्हणजे बोलतात ना त्या लेवलवरती जेवणाच्या इकडे अजून ग्रोथ नाही आणि जे आहे ते एकदम कॉस्टली पण आहे. तर तुम्हाला जर का बजेट ट्रिप करायचं तर जेवणामध्ये थोडं, हा लंचला किंवा डिनरला तुम्ही थोडं करू शकता, कारण की थाली वगैरे तुम्ही मागवू शकता. पण अं, नाश्त्याच्या हिशोबाने बघायला तुम्ही तर मग ते इडली वडा सांबार ते पण म्हणजे बोलतात ना थालीच्या लेवलला जातं कॉस्टिंग वाईज. तर ते एक झालेलं आहे. आता नाश्ता वगैरे झालेला आहे व्यवस्थित आणि आता आपण चाललेलो पूलमध्ये, कारण की आम्ही बोललो एवढी भूक लागली होती ना काल, मी दुपारी जर का प्रॉपर जेवलो असेल, ट्रेनमध्ये काय एवढं खाल्लंच नाही काल, आज प्रॉपर म्हणजे असं खाल्लं असेल काल दुपारनंतर. तर बोललो आता जाऊया व्यवस्थित कुठे पूलमध्ये, पूलचा मस्त मजा घेऊया, पूलमध्ये आंघोळ वगैरे करूया, नंतर रेडी होऊन फ्रेशन अप होऊन पुढचे कार्यक्रम चालू. मित्रांनो, हॉटेलच्या बाहेरचा हा पूल आहे, तुम्ही बघू शकतात हा व्यवस्थित I love Goa. आणि ऊन एवढं आहे ना की पाय एकदम भासतात आमचे. आपण ना फटाफट पूलमध्ये जाऊया आणि पूलमध्ये टी शर्ट वगैरे अलाउड नाही म्हणून सगळे आम्ही व्यवस्थित आपले गंजी विंजी टी शर्ट वगैरे काढून बॉडी सिक्स पॅक सगळे मिस्टर ओलंपिया इथे उभे आपण बघू शकतात. And three times Mister Olympia winner Shravan Mane. आग ग ग ग ग ग ग. तर मित्रांनो, पूल आपण बघू शकतो व्यवस्थित आणि एवढं ऊन आहे ना काय सांगू यार मी, म्हणजे पाय लिटरली भासतात आमचे. चले Mane, ready, let's go let's go let's go let's go let's go. आहा, हे हाय डीप आहे, डीप आहे. ऑल टाइम फेवरेट फोटो दाखव कुठला, ऑल टाइम फेवरेट फोटो. <laughs>
हा आमचा पण
काका लोक
अशी लोक असतात. आईच्या गावात वाजलं रे.
काल रे गरमी आहे ना मजबूत, आणि बनवा समर ट्रिप.
मग
अरे स्माइल दे, स्माइल दे. ये बोय घाबरला, फाटली त्याची. हा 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 स्विमिंग ट्रेनर, हा स्विमिंग ट्रेनर पटेली फक्त कॅमेरा समोर.
चल तूच
चला चला, प्रतीक साबण ना आणलास? प्रतीक साबण. निहार इथे फक्त एकटा माणसाला स्विमिंग येते, निहार the boys. हे निहारचा चेहरा बघा कसा वाटत होता पाण्यामध्ये. निहार परत जा पाण्यामध्ये, पाण्यामध्ये जा ना, चेहरा दाखव चेहरा.
नाकात गेलं पाणी.
मित्रांनो पाण्यामध्ये आपण उडी मारूया, आता मी मारतो उडी.
भैया जाम मत मारना, जाम नहीं चलता है वो सब, फिर पानी पानी ऊपर आता है, साफ होता है.
ओके वॉर्निंग आली आहे की जंप वगैरे मारू नका, फक्त लेडीज लोकांसारखं असं खाली उतरायचं. कसं उतरायचं?
असं माने माने उतरू नको.
शिडीमधून. तो तिकडे उभा आहे ना, तो बोलतोय, तो त्याला बघून घ्या. मित्रांनो गरमी एवढी आहे ना की पाणी पण एवढं गरम झालंय पूर्ण, असं वाटतं आम्ही हॉट वॉटर सॉना घ्यायला आलोय. काय घ्यायला आलोय? Hot water sauna, sauna का पाना.
Hot water sauna, jacuzzi feeling.
आणि बाकी काय नाही, मजा येते व्यवस्थित एकदम. पूल पासून सुरुवात झालेली. डोळ्यात थोडी झोप होती आम्हाला, कारण की आम्ही दोन रात्र झोपलो, दोन हा झोपलो नाही, पण आता एवढी नाही रे.
झोप होती आहे.
आता पूलमध्ये आला ना जरा व्यवस्थित वाटतंय एकदम कार्यक्रम. फक्त ना स्पीकर नाही, स्पीकर नाही, आता जरा असं एकदम बोरिंग वाटतंय, मजा येत नाही.
स्पीकर नाही तर जरा मजा येत नाही. हा जराशी गाणी पाहिजे आम्हाला वाईब करायला.
कसं पाटलांचा बैलगाडा पाहिजे ना एकदा.
वाटला आमचा बैल
हा भोसले आहे ना पण. काय चाललंय? Couple dance, couple dance.
फिर तू फिर आता, आता तू फिर एकदा.
हबा हबा हबा. हा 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 सालसा सालसा सालसा.
चालतात का?
रे पाणी प्याला, पाणी प्याला, पाणी प्याला.
पाणी प्यायला नाही, नाकात गेलं पाणी रे.
मग त्यालाच बोलतात पाणी प्याला. एकशे क्रूज बघितला असाल GOA मध्ये, ही क्रूज तुम्हाला भेटणार नाही. आमची प्रायव्हेट क्रूज आहे, प्रायव्हेट. हॅशटॅग अय्याशी. तर मित्रांनो आपली अंघोळ आणि तयारी दोन्ही झालेली आहे आणि व्यवस्थित सगळे आता घातली असती बाई रे बाई. मित्रांनो पब्लिक आली आहे फोटो शूट करायला.
आणि ऍक्च्युली सीन माहिती कसा झालेला, आम्ही ऍक्च्युली जाणार होतो कापोरा आयलंडला, नाही काबोदा रामाला जाणार होतो, पण काबोदा रामा कलंगूट पासून सेव्हन्टी टू किलोमीटर्स आहे आणि सेव्हन्टी टू किलोमीटर म्हणजे ऑलमोस्ट बोलतात ना आमची वाट लागली असती येऊन जाऊन अपडाऊन करायला. ते प्रॉपर म्हणजे बोलतात ना साऊथ गोवालाच जाऊन तिथूनच ते जावं लागणार, असं एक दिवसामध्ये होणार नाही ते. तर मग आम्ही तो प्लॅन ड्रॉप केला आणि आम्ही बोललो कॅपोरा आयलंड, कापोरा नाही चापोरा आयलंड काहीतरी बोलतात त्याला, तर बोललो तिकडे जाऊया करून. तर तिकडे गेलो तर तिकडे पण काय माहिती काय सीन आहे, कुठून तरी भलतीकडून बोट पकडायची होती. तिकडे ती सलीम बर्ड सेंचुरी करून होती, ती पण बोलते की मॉर्निंगला चालू असते, आता या टायमाला चालू नाही. बोललो अरे करायचं काय, काय समजत नव्हतं. मग तिथून आम्ही क्विक बोट पकडली, मी स्क्रीनवरती टाकून देईन, ती बोट पकडली, फ्री बोट होती, फ्री बोट सर्व्हिस. मग तिथे बोटमध्ये आम्ही गाडी टाकली आणि आता पंजिमला आलो, कारण की फिरून जर का पंजिमला आलो असतो ना तर पूर्ण परत वाट लागली असती. मग आता पंजिमला आलो आणि इथे हा मस्तपैकी एक चांगला लोकेशन दिसला आम्हाला आणि इथे फोटोशूट चालला सगळ्यांचा. काय घेतलं जागं? रनिंग फोटोग्राफी म्हणून काहीतरी काढले भाऊने. अगं ग ग ग ग ग
हे एवढा नाही रे, काय अरे भाई तुलाच बेकार रनिंग काढली.
बोलतो रनिंग फोटोग्राफी काढा. कठोर ट्रॅव्हलिंग नंतर फायनली आम्ही आलेलो आहे एका ठिकाणी जेवायला आणि तो जेवायला आलोय तो पण बोलतोय की चिकन थाली आहे बोलतो, पण चपाती नाही आहे, चिकन राईस प्लेट आहे बोलतो.
ए अर्धा पिऊन आला वाटते, अर्धा पिऊन आला, भेटणार आहे.
मित्रांनो चिकन थाली आली आहे आणि प्रत्येक बोलतो चिकन आहे की बटाटा आहे बोलतो. आई शपथ रे. अरे मग मागवले चिकन थाली आणि निहारने व्हेज थाली मागवले. निहारला काय, निहारला एकच चपाती दिली आहे बोलतो, हे काय भेदभाव बोलतो, चिकन वाल्याला दोन दिली आणि बोलतो व्हेज वाल्याला एकच दिली बोलतो. भाई डिस्क्रिमिनेशन चाललंय भाई इकडे विषय. आणि भाईला तर काय दिलंच नाही भाई, बटाटा.
बटाट्यात चिकन आहे राईस.
One eternity later.
तर मित्रांनो आता रात्रीचे वाजले नऊ. आम्ही नंतर संध्याकाळी आलो आणि थोडा जरा रेस्ट केला, नंतर तयारी केली आणि जरा इकडे तिकडे फिरलो. आणि आता सध्या आम्ही आलेलो आहोत बागा बीचला आणि आपल्या सोबत बघू शकता ॲज ऑलवेज पाहुणे माणे निहार वगैरे सगळे लोक व्यवस्थित आता आलेले आहेत. इथे जरा पार्किंगचा सीन आहे, पन्नास रुपये पार्किंगचे घेतात. इथे पार्किंगचा सीन आहे, म्हणजे तुम्हाला जसं तुम्हाला अफोर्डेबल वाटेल तसं तुम्ही करू शकता. आणि सध्या हे बघा आता सीन काय झालाय की मी घालणार होतो शूज, पण मी घातले चप्पलच, या लोकांनी शूज घातले आणि पाय ना आता ह्याच्यामध्ये रुततात एकदम, तर चालायला होत नाही. आणि बागा बीचचा तुम्ही एन्व्हायरमेंट बघू शकता रात्रीचा, एकदम कडक. क्या भाई बागा बीच, हे बघा हे बघा बागा बीचला बघा.
बागा बीचला बघा.
आम्ही फक्त बघायला आलोय, काय टेबल बुक नाही करणार की काय नाही करणार आहे. Let's see काय होतंय ते. हे बघा तुम्हाला जेवायचं फॅमिली टाइम वगैरे तुम्हाला जर का एन्जॉय करायचं तुम्ही करू शकता, असं काय एवढं हे नाही, पण तुमच्यावरती आहे, अप टू you आहे. कारण की आमचा तर प्लॅन आहे की आम्ही इथे तिथे बघणार का फ्रीमध्ये वगैरे, कारण की इकडे इकडे युजली कसं असतं की फ्रीमध्ये पण डान्स वगैरे असतात, म्हणजे फ्रीमध्ये युजली काय क्लब वगैरे असतील ना तर तिकडे फ्रीमध्ये डान्स वगैरे असतात. तर आम्ही फ्रीमध्ये नाचणार, जेवणार, मग गप्प घरी जाणार, तेवढंच करणार. बाकी पैसे देऊन वगैरे ते लोक लय लुटालुटीचे धंदे आहेत.
हमको सिखा रिया है। अच्छा।
It's just how I show my love. Darling, can I live it up with you? I know I'm a flirt sometimes. I know I get drunk some nights. I know I get way too high. I just wanna live it up with you, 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 you. Darling, can I live it up with you?